या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामींचे प्रेरणादायी आणि आपले जीवन बदलून टाकणारे मौल्यवान विचार. शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. मनुष्याच्या आयुष्यात यश मिळवायचं असेल तर सर्वात आधी मनाची शक्ती ओळखणं खूप गरजेचं आहे. आपल्या विचारांमध्ये एवढी ताकद आहे की ते आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाऊ शकतात. स्वामी म्हणतात, जसं मन तसं जग. जर मनात श्रद्धा, संयम आणि सकारात्मक विचार भरले तर आयुष्यात अशक्य असं काहीही राहत नाही. जीवनात जेव्हा संकट येतात तेव्हा अनेक जण घाबरता, पण खरी परीक्षा तेव्हाच होते. पण संकट हे आपल्याला खचवण्यासाठी नसतं, तर आपल्यातील ताकद जागवण्यासाठी असतं. स्वामी समर्थ सांगता, विश्वास ठेवा तर संकट हे सुद्धा गुरुच असतात. ती आपल्याला संयम, धैर्य आणि श्रद्धा शिकवतात. आजच्या धावपळीच्या आयुष्यात आपण बाह्य यशाच्या मागे इतके धावत असतो की अंतर्मनाचं ऐकणं विसरतो. पण स्वामी सांगतात, मन शांत असेल तरच देवाचा आवाज ऐकू येतो. रोज काही क्षण ध्यान, प्रार्थना किंवा शांततेत स्वतःशी संवाद साधला तर जीवनातील गोंधळातही मार्ग सापडतो. स्वामी समर्थांचा संदेश सोपा आहे. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि सतत प्रयत्न करत राहा. यश त्वरित मिळेलच असं नाही, पण लवकरच मिळेल. जसं बी लावल्यावर फळ यायला वेळ लागतो, तसंच प्रत्येक प्रयत्नांचं फळ योग्य वेळी मिळतच. आयुष्यात अडथळे आले, लोकांनी साथ सोडली, परिस्थिती प्रतिकूल झाली, तरी मनात स्वामींचं नाव आणि विश्वास ठेवा.